अरे बापरे, हॅपी न्यू इयर सगळ्यांना, नवीन वर्षाच्या सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा. परत गुढी पाडवाला असतं बरं का, पण आता इंग्लिश कॅलेंडरनुसार. का ग गौरी? अय गौरी, काय करती? आता झाली शांत, आता नाही मारी जास्त ती. आज नाही हे पाण्याचा हौद धुवायचा आहे, हे लय घाण झालाय, त्याला धुवायचं आहे आज, पण लय गार पाणी आहे. आता थोडं ऊन पडलं का मग लगेच धुवून काढू. चला भाऊ, शेकतो मी, चूल पेटलेली आहे, शेकतो तिथं. थंडी वाजू राहिली बरं का आज तशी, ऐक ना बंटी, थंडी थोडीच आहे ना, थोडीच आहे नाही थंडी. हां चल, टोक टोक वाले, चल इथं बस, शेकायला बस, शेकायला मला शेकू दे, इकडे ये, चल. गेलं ते तिकडे बांधणं केलं ना आता. चला बस, शेकवतो मी आता. बाबा काय करते तिथं?
कपडे.
झालं चहा? अरे आत्ताची पाणी ठेव. दूध आहे पण दूध नाही, कोराच का मग आम्हाला लिंबू पिऊन द्या बरं का. त्याच्या वावरात आलो होतो आपण. हा बघा आबाईचा गहू आता चाललोय, त्यांनी कांदे लावलेत, रोप करायला टाकलेत कांदे. अरे मी तिला तर फुलं आले हवे.
अरे ती याला टाकायची.
कशाला? बीला जाणाराला करडाला होय.
नाही नाही, कळलं कळलं.
आणि कुठे आहे कांदे?
इथं कांद्याचं रोप आहे.
इथं. आणि कुठे आहे कांदे वाढले?
हे बारक ते तिकडे आहे पलीकडे.
अरे कुठून आणलं रोप?
हा मी आणलं.
कुठून बी कुठून आणलं? दुकानातून आणलं का?
हो.
एक डबा आणला होता काय?
पिशवी.
कितीची?
एक.
1 किलो.
हा.
कुठे आहे कांदे?
हे काय कांदे येऊ गो पाहिजे त्यांना दाखव.
बोट. हा हा हा, ह्यो एक गहू लय भारी आला ह्या बाईचा. हे मोकळं काऊन ठेवलं एवढं?
सोलर.
हा इथं
चोरला. हा. हे बी भरण्याचं आहे.
हा बोट बी बी भरण्याचे ते सगळे, काय विषय नाही.
हे गोट ते पण बोट लावले ते.
कधी येतं आता काय माहिती. होय आता
येईन येईन पुढच्या वेळेस काम.
मोटर चालू केली
मोटर लाईटच नाही आली काय.
नाही आली अजून.
हा, हा.
आणि काल तर 8लाच येऊन बसले, आता उशीर उशीर कर राहिली.
काय?
बघ बरं आली का? मोटर चालू करावं लागन परत. आता आता काय नाही, आता फक्त घास भरून घ्यायचा आहे आपल्याला. आली का रे? बघा येईल इथं लय घास पण ते रे. झाली भाऊ मोटर चालू. आज चाललं हे करायला. आज कांदा आणि ते काय बाजरी नाही आहे, डायरेक्ट फक्त घास घ्यायचा आहे भरून.
टाइम टेबल बदलला त्याच्यामुळे थोडा उशीर लागला. 9:20ला लाईट यायला चालू झाली आता. मागच्या आठवड्यात आहे ना 8 वाजता यायची. आता जानेवारी चालू झाला, टाइम टेबल बदलला तिचा. आता रात्रीची लाईट लय कमी केली, लवकर येणार आहे पण उशीर जाणार आहे. 9 रात्रीची लाईट आहे ना 9:40ला येणार आहे आणि 9:05-40ला सकाळी जाणार आहे, म्हणजे 6ला 5:45लाच जाणार आहे.
काय घेतो माहिती घेतो काही?
नाही नाही, मत धर तुम्ही, मी तिकडे कोपऱ्यात धरा, मी इकडे धरतो.
मला हे तुकडे आहेत ना, मग काही ते घेतले तरी जमत नाही तर.
तू काय झालं गाडी इकडे?
हो आता
पक्षी कम चिव चिव कर राहिले, साप दिसले आरडत असतात ना. चला मी पाईप नेतो आता. अरे बापरे, काय लागून घेतलंय कपाळाला गोल्या. थांब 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 थांब, मी काढतो. आय लागू काही येत काही कुठं बी टोचला असेल मरणाचं ती. जा पळा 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 पळा, चला पळा. हे इकडं मकाला पाणी सोडलंय, ड्रिपनी गावताला जातं बरं का, पण मकाला दिलंय सोडून. तर तिकडं कशाला सोडतात काय माहिती बाबा. होय पिल्ला आणू का राजांचे?
आणले.
इथं देतो सोडून, पाण्यात खेळते तरी थोड्या वेळ. इथं देतो सोडून थोड्या वेळ. चला रे पळा पाण्यात दादा, पळा पाण्यात, पळा पळा पाण्यात. पुढंच व्हा बरं तुम्ही. आले आले आले.
असं लय जातो पाणी कॉक सगळे बंद.
मग आता मका लावली म्हणल्यावर मकाला जाणारच ना. बसले का पाण्यात? करे खेळा आता थोड्या वेळ, मग तुम्हाला नेऊन ठेवतो परत तुमच्या जागेवर. येता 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 येता. अरे काय झालं? हुकले काय?
ते गेलं. चला हे केली इथं
येता रे, इथं उलटी मारायला लागलं इथं.
पाणी साचलं.
हय बॅक फ्लिप मारतो काय त्या बघा तो कसं जातोय. हे बारक जरा ढिल्लच आहे अजून कळलं. येत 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 मजा वाटत ती. आता सुकायचं कुठं यारला मशीन मध्ये ठेवायचं परत का रे? फणस इतके आले त्या झाडाला की बाबा शेंडा वाकलाय त्याच्यात आता काढितोय मारू मारू बांबू. ठीक आहे तो काढून पहिले. आता लय वाकलंय ते झाड, नाही तर सरळ नाही वाकडत जाईन ते. हे बघा इथं इथं त्याला दोन मोठे आलेत मस्तपैकी. तू आता आहे ना आपल्या खाली तूच तोड आली तर वाडे घ्यायला चाललोय. चल बंडे पळ पळ पळ. चला आता वाडे घेऊन येतो काय.
ते काय घाण पळली बंटी बघा ना.
याच्या पाठीमागं
मला त्या ऊसात आलोय भो, त्या इथं पुढं चालू आहे ऊस तो. त्याच्यानंतर याची होईन एखाद्या होतच आलाय ह्यो पण ऊस. हे बघा ते बंटीन ते पर इथं आलेत भो वाडे घ्यायला. तुम्हाला एक एक देतो बांधून आता अंगावर, ओढीत नाही म्हणा. चला भाऊ माझे थोडे नेल ते, थोडे राहिले ते आता. हे कापत लय रे वाडे नी. आता घेतले वाडे, भैयानी पण घेतलेत. आता चाललोय. कुठे कुठे गेले गेले वाटतं.
पुढे निघाले.
चला.
इकडे विहिरीकडे
हा ए अरे इकडे ये, चल.
चला.
आता आयला
गाडी गपचूप चालू होती, कळत नाही.
कळत नाही का? चला रे चला, हो पुढं चला चला. आता लय रस्ता खराब आहे. हा हा हे बघा रस्ता कसा आहे, गाडी कशी न्यायची एवढ्या बोळखंडातून. खरं म्हणायला गेलं तर ह्यो रस्ता नाही आहे बरं का, हे ना वाडा आहे वाडा, पाण्याचा वाडा. बघा गच पण. अरे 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 गेलो घुसलो, दुसरीकडे घुसलो होतो. काही नाही, आला लागलो रस्त्याला. काय नाही आता, काय टेन्शन नाही, लागलो रस्त्याला. काय माहिती टायर पंक्चर झालंय का काय झालंय. घेतले आता चाक, इथं ग्रीस टाकू राहील थोडं ऑइल. ओके
झालं का?
ओके
ते ओके.
चला आता हे टायर आणलेत. हा भले तो घरी सोडून मग परत बघतो आता काय काम आहे. मला बदकं बाहेर सोडायचे, लय आरडू राहिले आता. त्यांना चारा पाणी गेलं, लय आरडत होते. चल काढ गाडी, चल घे. नाही आता तुम्ही मोटर चालू होती का आपली?
हा
मी आता आबून मी बसलो होतो, खटकन गेलं.
असं ना.
आजी किती राहायचं खुरपायचं? हा जेवणाला चला ना जेवायला.
जेवून आले.
बाबा जेवण केलं का?
किती वाजले?
आता 4 वाजलेत.
हा मग जेवणाचं कशाला विचारायचं, एवढंच विचारायचं फक्त.
हा काय चहाचा अजून 1 तास आहे. चला गाडी एवढं गवत घेतो मी उपटून बसल्या शिर आता.
जेवण
आपलं हा तेव्हा हौद भरायचा, हे घेतो ना उपटून एवढ्या दांडातलं तवर.
नाही नाही राहू दे ते आजी घेईन ते नको हे करू.
नाही नाही ते घेतो तवर तुम्ही बसले बसले ते घ्या.
काय
आजीने वाटाण्यात झाड टाकले काय तू उडून?
नाही नाही म्हणजे पेशल तिच्यावर हे राहिलं होतं.
अरे वाटाण्याचं एकच ठेवलंय आजीनी.
अरे नव्हतेच तिथं.
अहो एका हे वाटाणा एक इथं ठेवला, एक इथं ठेवला, एक. मी किती जवळ जवळ लावले होते, आजी सगळे घेतले उपटून. अरे
ठीक
नाही आहे.
आई वाटाण्याची आई
इथं बी
ते काय तो पायापाशी केवढं झाड आहे.
काय राव, आजी आजी सगळं घोळ करून ठेवला.
तू नाही नाही, मी म्हणतो ना ते काढले ना ते उलटे चांगले राहते ना, निदान वापा हे होईन आणि दुसरं काहीतरी.
हा दुसरं करून परत त्याला गवत आलं की करू काय राव बाबा. चला हे गवत घेतो काढून मी आता. खुट्या बी ठोकून झाल्यात, आता राहिलेले बाबा तिकडे ते ठोकू राहिलेत खुट्या, एकदम टाईट झाल्यात नळ्या आता. आता काय टेन्शन. बाबा ते लिकेज काढलं,
कोणतं कोणती घे
हे लिकेज यांचे नाही काढले का अजून?
लिकेज किती घे
नाही ना, लय कारंजे उडते तिकडं.
मग, कारण एवढं ते तर काढू ना, लिकेज काढायला आता इकडे आतलं काम राहिलं ते.
आता हे अशा पॅक केल्यात नाही. बर बर.
हं.
तो जॉईंट असा पॅक बसलाय बाबांनी, त्याला पार जाळू जाळू काढायचा प्रयत्न चालू आहे. दाखव इकडे, वडा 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 निघा ना आता.
हा, एक निघला.
इकडूनच निघलाय बाबा देव.
जरा आबू धर बेट्या, त्याचं काय खरंय.
धर. हा
अयो मला चटका बसलाय. हा
हा वडा, हा निघत आहे, हा निघला. ओके.
मग ते आबू असल्याशिवाय नाहीये. तू एका हाताने ताकद नाही लागत.
कुठं बसवायचं ते पण, कुठं बसवायचं ते पण? एंड कॅप बसा बरं त्याला, नाही तर सगळं घोळ व्हायचं, सगळं पाणी पळून जायचं. त्यातली घाण काढली होती का बाबा?
हे काय हवे हा काय घे,
नाही याच्यातली घाण, मग काही टेन्शन नाही. कसे आहेत टायर?
लई भारी आहे, लई भारी.
हा उचलून बघा ना किती हलके आहेत.
हा बेरिंग आहे का?
बेरिंग आहे तर सगळं आहे त्याला, फक्त आता ॲक्सल लावायचं तिथं
ॲक्सल याच्यासारखंच पाहिजे ते.
का तेवढं मोठं.
हो तिथून तेवढं ॲक्सल लावायचं, नाही तर मग गजाचं करायचं आणि त्याला आट्या पाडून घेऊन इकडून मग तसं नाही जमत.
आपण त्याच्यामुळे म्हणलं शावगल चाल माझ्यासोबत, ते एक टायर घेऊन जाऊ, त्याच्या मापाचं ॲक्सल बघू, कारण की बेरिंग नाही काढता यायची ती.
बेरिंग काढते आणि काढायला
नाही का नको काढली तर आपण हातोड्याने ठोकून भुगा करू तिचा मग.
हातोडीत नाही, ते साईडनीच पाहिजे, ठोकून एका ठोकात ठोकावं लागेल.
भूक लागली मला, दुपारी जेवलो नव्हतो, तिकडेच होतो. मग आता जेवण जेवायला घेतलं, पण विचार केला बाबा रात्री परत जेवायचं नाही आपण, रात्री कढी आहे, कढी भाकर, त्याच्यामुळे म्हणलं थोडं चटरपटर खावा आणि मग गप्प बसावा. आता चहा पितो म्हणजे ओके मध्ये जाईल. हो आता एवढा आहे ना, एवढा रॉड घ्यावा लागेल मला, तेवढा रॉड घेतला तरच होईन ते नीट. आलो होतो दूध आणि दही घ्यायला, आता थांबलोय, बाबा दुकानात गेले जरा रॉड घ्यायला, जिमचा रॉड भेटलाय त्यांना, ते घ्यायचा आहे आपल्याला. तर जाऊ घरी. आता बाबा बी आले, चला
आता मला बांधून घेऊन यायला.
मध्ये असं धरा ना.
अरे नाही बाबा.
नको का? चला आता आजची व्हिडिओ बी आपण इथंच संपवतो. तुम्हाला जर व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आता भेटू एक नवीन व्हिडिओमध्ये. बाय.